राज्यातील शेतकऱ्यांसाठी ठळक अशा झटपट शेतीविषयक बातम्या आणि नवनवीन योजना या बातमीपत्रात आपण बघणार आहोत. या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. हमी भावाने तुरीची नोंदणी सुरू, खरेदी अद्याप रखडलेलीच, उत्पादकता उद्दिष्ट जाहीर, निकष स्पष्ट नसल्याने संभ्रमावस्था. करमाळ्यात केळी भरपाई अनुदानाच्या यादीत घोळ, जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांची लोकशाही दिनामध्ये तक्रार, न्याय देण्याची महत्त्वाची मागणी. पीक विमा कंपनीचे अपील फेटाळले, खरीप दोन हजार बावीसमधील नुकसानग्रस्तांना विम्याची आशा, लवकरात लवकर विमा द्यावा अन्यथा आंदोलन करू, शेतकऱ्यांची माहिती. जीबीएस या रोगाला प्रसाराला कुक्कुट जबाबदार नाही, प्रयोगशाळेच्या अहवालानंतर पशुसंवर्धन विभागाचा तपासणीअंती खुलासा, कुक्कुटपालनकर्त्यांना आधार. पूर्व हवेलीत एकोणचाळीस रोहित्रांची चोरी, रब्बी हंगामात पिकांना पाणी देण्यास शेतकऱ्यांना अनंत अडचणी. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकासाला चालना, अयोध्या येथे भारतीय कृषी विद्यापीठ कुलगुरूंच्या अधिवेशनातील महत्त्वाचा सूर. युरियाचा वापर वाढला, राज्यात अठ्ठावीस जिल्ह्यातील चित्र, यंदा एक लाख छत्तीस हजार टन अधिक युरियाचा वापर. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी भारतीय कृषी विद्यापीठाने एक अधिवेशन ठेवले आहे, त्यामध्ये असा महत्त्वाचा सूर निघाला. राज्यात आठ पालक संचालक, कृषी आयुक्तांचा मोठा निर्णय, पहिल्या टप्प्यात तीन महिन्यांसाठी नियुक्ती, हे पालक शेतकऱ्यांसंबंधी महत्त्वाचे निर्णय घेणार. कोशांची शंभर कोटींवर उलाढाल, बीडची रेशीम कोष बाजारपेठ बनते आहे खरेदी विक्रीचे केंद्र, बीडमध्ये शेतकऱ्यांना होणार फायदा. काश्मीरमध्ये पाणी टंचाईचे चटके, मुख्यमंत्र्यांकडून चिंता व्यक्त, पाऊस कमी पडल्याने झळा तीव्र. विविध क्षेत्रातील व्यक्तींना दिल्लीतील मुख्यमंत्री पदाचे शपथविधीचे निमंत्रण, शेतकरी, कॅब, रिक्षाचालक, समाजसेवक उपस्थित राहणार. खोटा आदेश काढून धनंजय मुंडे यांनी दोनशे कोटी रुपये उचलले, अंजली दमानिया यांचा आरोप. तर अर्धवट माहितीच्या आधारावर माझ माझ्यावर आरोप केले, कृषी मंत्री त्यावेळचे धनंजय मुंडे यांचा आरोप. सोयाबीन खरेदीत नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी संकटात, नोंदणीत अडथळे, मॉइश्चरायझरचा भाव, बारदान तुटवड्यामुळे अनंत अडचणी, प्रति क्विंटल एक हजार रुपयांचा फटका. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याला शरद पवार आणि अजित पवारांचाच विरोध होता, संजय राऊत यांचा दावा, भाजपनेही शब्द दिलेला पाळला नाही. राज्यातील आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार पदनिर्मितीस मान्यता, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती, राज्यात अनेक उपकेंद्रे करणार. एकोणीस हजार पाचशे अठरा जणांना मिळाले सिडकोचे घर, सिडकोची सर्वात मोठी सोडत, रखडलेले प्रकल्पसुद्धा मार्गी लावणार, उपमुख्यमंत्री शिंदे यांची माहिती. पशुखाद्य दरवाढीने दुग्ध उत्पादक मेटाकुटीला, गेल्या दोन वर्षापासून दुधाचे दर पडले आहेत, मात्र जे पशुखाद्य आहे त्याचीच वाढ होत असल्याने उत्पादक मेटाकुटीला आले. पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांचा आंतरपिकाकडे कल, इंदापूर तालुक्यामध्ये अलीकडच्या काळात अनेक पिकांमध्ये आंतरपीक घेण्याची स्पर्धा जणू शेतकऱ्यांमध्ये लागलेली आहे.
संयुक्त किसान मोर्चाला लिहिले पत्र, शेतकरी नेत्यांमध्ये होणार एकजूट. शेतकरी नेत्यांमध्ये एकजूट झाली तरच आपले प्रश्न सोडवण्यावर ठाम. पंचवीस टक्केच खरेदीचे उद्दिष्ट, केंद्राकडून शंभर टक्के तूर खरेदीला परवानगी, मात्र शेतकऱ्यांच्या हातावर तुरी शेतकऱ्यांना केंद्राकडून आश्वासनच मिळत आहे. सहाव्या राज्य वित्त आयोग स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता, आयोगाला डिसेंबर अखेर शिफारस अहवाल सादर करण्याची मुदत, आयोग अनेक बाबींचा विचार करणार. म्हैसाळ सिंचन योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढवण्याला मंजुरी, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पंधराशे चोपन्न कोटी रुपयांची तरतूद. सुक्यांपेक्षा ओले भारू, काजूगरांची चवच न्यारी, मार्केटमध्ये ओल्या काजूगरांचा दबदबा वाढला, शेतकऱ्यांना होणार याचा दीडपट फायदा. मुंबईकरांच्या वडापाव पावभाजीवर संकट, लाकूड व कोळसा बंदीमुळे बेकरीत पावच बनणार नाहीत, बेरोजगारीसुद्धा वाढणार आणि महागाईसुद्धा वाढण्याची शक्यता. पूर्व भूस्खलनग्रस्त पाच राज्यांना पंधराशे पंचावन्न कोटींचा निधी मंजूर, मोदी सरकार हे आपत्तीग्रस्तांच्या नेहमीच पाठीशी, अमित शाह यांची ग्वाही. धनंजय मुंडे यांच्याकडून कृषी खात्यात महाघोटाळा, मंत्रिमंडळाच्या निर्णयाविना दोनशे कोटी रुपये उचलले, सामाजिक कार्यकर्त्या दमानी यांचा मोठा आरोप. सोयाबीन विक्री केलेल्या आठ हजार शेतकऱ्यांना त्र्याऐंशी कोटीची प्रतीक्षा, हिंगोली जिल्ह्यातील आठ हजार शेतकरी यांना त्र्याऐंशी कोटीचं वितरण करण्यासंबंधी वाट बघत आहेत. विद्युत वाहिन्यात घर्षण होऊन लागली आग, कातनेश्वर शिवारातील घटना, ऊसाच्या ट्रॉलीने घेतला पेट, शेतकऱ्यांचं हजारो रुपयांचं झालं नुकसान. महात्मा फुले योजनेतील आरोग्य मित्र आज संपावर. महात्मा फुले जनआरोग्य योजनेशी निगडीत असलेले आरोग्य मित्र हे आजपासून संपावर गेल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी अनेक आमदारांची, माजी मंत्र्यांची सुरक्षा काढल्याने शिंदे गटाचे आमदार भडकले आहेत, तर माणिकराव कोकाटे यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट अशा बातम्या. अशाच झटपट शेतीविषयक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.